नमस्कार मैत्रिणींनो, हनुमान जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्याच दिवशी चैत्र पौर्णिमेला आमच्या खारवड्याच्या म्हसोबाचा उत्सव असतो. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच असतो. तर बरेच जण जे मुळशीचे असतील, ह्या साईडचे असतील, मावळातले, त्यांना माहिती असेल की खारवड्याच्या म्हसोबाला बरेच लोक जातात. ज्यांच्या क जागा जमिनींमध्ये, शेतात म्हसोबा हे दैवत असतं, तर त्यामुळे लोक तिथे जातात. ते शंकराचं प्रतिरूप आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांचे गैरसमज पण आहेत की बायका जात नाहीत. तर बायका अजिबात जात नाही असं नाही. आजच्या दिवशी तुम्ही गाभाऱ्यात जाऊ शकता, लांबून दर्शन घेऊ शकता. तर आजच्या दिवशी गेलेलं चालतं, नैवेद्य नेलेला चालतो. इतर दिवशी फक्त पुरुषच जातात. तर तुम्हाला हे माहिती होतं का? आणि ही साडी मला माझ्या भावाने दिलेली आहे तर दिवाळीला, तर तिचा मुहूर्त आज लागलेला आहे, कारण आपल्या इथे आज इथे म्हसोबाची पालखी निघणार आहे. तर त्यामुळे मग मी ही साडी नेसलेली आहे. आणि वेळेआधी थोडंसं तयार व्हायचं, म्हणजे ताट करून नारळ घेऊन सगळं. जर त्यांनी साडेसहा सांगितलं आहे ना, तर आपण सहाला सगळं तयार पाहिजे, म्हणजे मग आपला मेकअप सेटल होतो आणि सगळं घाई गडबड होत नाही. घरात पण पौर्णिमा आहे, त्यामुळे दिवा, रांगोळी ते सगळं झालं पाहिजे. तर त्यामुळे लाईट लावून झाल्या पाहिजेत, घरात अंधार नको, ते सगळं झालं पाहिजे म्हणून. आणि असा साधासुधा याचा ब्लाऊज मी शिवलेला मस्तपैकी आणि साधा साधा अगदी. याचा पदर खूप छान आहे बघा. आणि साडीच ओव्हरऑल. आता माझ्याकडे कॅमेरा धरायला कोणी नसल्यामुळे मला जितकी दाखवता येते, आणि खूप हलकी फुलकी अशी खूप छान अशी साडी आहे ही. तर तुम्हालाही अशा प्रकारच्या साड्या आवडतात का? मला वजनाने जितक्या हलक्या असतील ना साड्या, ज्याचे बॉर्डर सॉफ्ट असेल, काठ जाड नकोत, तशा साड्या खूप आवडतात. तर मी तशाच प्रकारच्या घेण्याचा प्रयत्न करते. आणि हे गळ्यातलं मी सोनचाफा ज्वेलर्सकडून घेतलेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस मस्त आनंदमय जावो. मला सकाळी आहे ना वेळच मिळाला नाही प्रसाद वगैरे सगळं करण्यात. मी पाच सहा वेळा तर मंदिरातच जाऊन आले, तर त्यामुळे मी खूप दमून गेले होते. तर त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ टाकून सगळ्यांना शुभेच्छा देते. तर तुमचा दिवस आनंदमय जावो, सुखाचा जावो. तुम्ही अजूनही देवळात जाऊन आला नसाल तर नक्की जाऊन या आणि तुमच्या मुलांनाही न्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हनुमान जयंती असं म्हणायचं नाही असं लोकं म्हणतात, मला पण तसं माहिती होतं. पण हनुमान जयंती हे शास्त्रात आधी लिहिलेलं आहे, ज्याच्यावर जयंत म्हणजे त्याच्यावर कोणी विजय मिळवू शकणार नाही असा. त्यामुळे ते जयंती हे बरोबरच आहे असं मला चार पाच दिवस आधीच आहे ना उलगडा लागलेला आहे. तर मी वाचनातून हे मला माहिती पडलेलं आहे. मी थोडंसं ऑनलाईन वाचन पण करत असते. तर हे आधीपासून म्हणजे आत्ताच हे आपण चार पाच वर्ष झाले कोरोनानंतर आपल्याला हे सगळे फॅड माहीत पडलेत की ह्याचं नाव बदलू, त्याचं नाव बदलू. पण हे हनुमान जयंतीचं ते जयंती तर ना ज्याच्यावर कोणी विजय मिळवू शकणार नाही अशा प्रकारे त्याचा पूर्ण उलगडा आहे त्या जयंतीचा. तर जय म्हणजे ज पराजित न होणारा, तर त्यामुळे त्याचा खूप मोठा उलगडा आहे. त्याची रील जर मला सापडली ना, मी सेव्ह केलेली आहे, तर मी ती रील नक्की टाकेल आणि तुम्हालाही माहीत पडेल. मी हल्ली ना थोडंसं आपण जे सांगतोय लोकांना त्याच्या आधी थोडंसं मी पण वाचन करते, मग ट्रोल होण्याची भीती नसते. ट्रोल तर आपण असं पण होतो, पण <laughs> काही घाबरायचं नाही. त्या प्र त्या मानाने मी खूप कमी होते. तर मला असं तुम्हाला सांगायचं होतं, लाईव्ह येण्याचं आहे मला ना, फेसबुक कधीचं सांगताय लाईव्ह यायचं, पण ते सगळं माझ्याकडून होतच नाही आहे. आणि तेरा के माझे फॉलोवर्स झालेत. मी काहीच वेगळं नाचण्याचे वगैरे व्हिडिओ न टाकता साधे व्हिडिओ टाकून तुम्ही मला ही पसंती दिली, तेरा के केलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. कारण माझ्या फॉलोवरमध्ये यंग मुलं आहेत, वयस्कर लोकं आहेत, मिड एजचे आहेत, लहान खूप लहान मुलं पण मुली आहेत. तर त्यामुळे सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि चला आता बाय, मस्तपैकी जाऊ.